नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. येत्या दहा जून दोन हजार पंचवीसला मंगळवारी आली आहे वटसावित्री पौर्णिमा. या सणाला असं विशेष महत्त्व आहे. आपल्या घरातील उज्ज्वल भविष्यासाठी, त्यासोबतच आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं यासाठी अनेक स्त्रिया अगदी मनोभावे हे व्रत करत असतात. मग असंच या ज्या महिला आहेत यांनी विशेष काळजी घ्यायची आहे. त्या महिला म्हणजे गर्भवती महिला. गर्भवती महिलांना जर पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा महिना चालू असेल तर त्या महिला वटसावित्रीचे जे पूजन आहे किंवा वडाची जी पूजा आहे ती करायला जाऊ शकतात. त्यासोबत जर ज्या महिला आहेत त्यांना सातवा महिना सुरू झाला असेल तर त्या महिलांनी चुकूनही वडाची पूजा करायला जर गेलात तर वडाला ज्या प्रदक्षिणा आहेत त्या मारायच्या नाही. यासोबत अनेक महिला तिथं ओटी भरतात, ती ओटीसुद्धा आपणही कुणाची भरायची नाही आणि कुणाला आपली भरू द्यायची नाही. या दोन विशेष गोष्टीची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. जर तुम्हाला बेड रेस्ट असेल पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या महिन्यात, सहाव्या महिन्यामध्ये बेड रेस्ट असेल तर चुकूनही जी वडाची पूजा आहे ती करू नका. घर असेल किंवा जी कहाणी असेल ती वाचत असेल तर श्रवण करा आणि जो आपला यम आहे त्याचं यमाचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी त्यांना प्रार्थना करायची आहे. असं जरी केलं तरी आपण जे वटपौर्णिमेचा उपवास आहे तुम्हाला शक्य असेल, तुम्हाला झेपत असेल तर करा, नाही तर अगदी पूजन करून नामस्मरण करून तुम्ही जेवण करू शकतात. आपली तब्येत बघून आपला जो उपवास आहे तो करायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.